जगामध्ये शांतता आणि स्थैर्य नांदण्यासाठी भारतानं आत्मनिर्भर झालंच पाहिजे, पंतप्रधानांचं गुजरात इथल्या कार्यक्रमात प्रतिपादन. गुजरात दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते 34,000 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन. मुंबईतलं आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल राष्ट्राला केलं अर्पण. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल उद्यापासून अमेरिकेच्या दौऱ्यावर. दोन्ही देशांमधल्या परस्पर लाभाच्या सामंजस्य करारांना लवकरात लवकर अंतिम रूप देण्याच्या दृष्टीने होणार चर्चा. खोल समुद्रातल्या संशोधनासंदर्भात पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय सागरी तळ प्राधिकरण यांच्यात 15 वर्षांचा एक नवीन करार. H-1B visa निर्बंधांसंदर्भात अमेरिकेचं स्पष्टीकरण. एकदाच द्यावी लागणारी $1 लाख रक्कम H-1B व्हिसासाठी नव्यानं अर्ज करणाऱ्यांनाच लागू असणार. नशामुक्त भारताची निर्मिती करून देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचा संकल्प करण्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आवाहन. मुंबईत आयोजित नमो युवा रनला दाखवला हिरवा झेंडा. भारतीय चित्रपटसृष्टीतला अत्यंत प्रतिष्ठेचा 2023चा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना जाहीर. महिला एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला भारताविरुद्धचा निर्णायक सामना ऑस्ट्रेलियानं 43 धावांनी जिंकला. स्मृती मंधानाची 125 धावांची झंझावती खेळी ठरली अपुरी. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर 4मध्ये भारत पाकिस्तान लढत. दुबईमध्ये भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता होणार सामना. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोर्डे.